अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त समर्थ, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, 30 एप्रिल 2025 अक्षय तृतीया, पितृंसाठी हे एक काम करा आणि हे 4 नैवेद्य अवश्य काढा. मित्रांनो, 3.5 मुहूर्तांपैकी एक पूर्ण मुहूर्त ज्या दिवसाला, ज्या तिथीला मानलं जातं ते म्हणजे अक्षय तृतीयेचा दिवस. म्हणून या दिवशी भरपूर शुभ कामं, शुभ कार्य केले जातात. नवीन वस्तू, सोने, चांदी खरेदारी केली जाते. हा दिवस अत्यंत मोठा दिवस असतो. या दिवशी पितरांना तर्पण, पितरांना घास टाकणे, पितरांची पूजा, लक्ष्मी मातेची पूजा, लक्ष्मीला आवाहन करणं, लक्ष्मीला आमंत्रण देणं, असे अनेको असंख्य कामं या दिवशी पार पाडले जातात. हा खूप मोठा दिवस आणि खूप मोठा सण हिंदू धर्मात मानला जातो. या दिवशी आपल्याला आपल्या पितृंना प्रसन्न करण्यासाठी आणि जीवनभर लाईफ टाईम पितृदोषापासून आपल्या परिवाराला वाचवण्यासाठी, पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी हे काम तुम्ही करायला पाहिजे. पहिलं काम आहे, हे अत्यंत महत्त्वाचं आहे, हे म्हणजे सकाळी किंवा संध्याकाळी अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही एक माळ जप पितृदेवाचा मंत्राचा जप करायचा. ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. आणि सकाळी हा मंत्र जप तुम्ही सकाळी संध्याकाळी केव्हाही करू शकतात अक्षय तृतीयेच्या दिवशी. आता 4 नैवेद्य तुम्हाला काढायचे आहेत. जेव्हा आपण या दिवशी गोडधोड नैवेद्य जेवण करतो तेव्हा त्यातून 4 नैवेद्य वेगळे काढायचे. हे नैवेद्य, पहिला नैवेद्य असतो तो कुत्र्यासाठी, दुसरा नैवेद्य असतो गाईसाठी, तिसरा नैवेद्य असतो कावळ्यासाठी आणि चौथा नैवेद्य असतो अग्नीत घास टाकण्यासाठी. हे 4 नैवेद्य तुम्हाला काढायचे आहेत. पहिला नैवेद्य कुत्र्याला खाऊ घालायचा, दुसरा नैवेद्य गाईला खाऊ घालायचा, तिसरा नैवेद्य कावळ्याला खाऊ घालायचा आणि चौथा नैवेद्य अग्नीमध्ये तुम्हाला घास टाकायचा आहे, तर्पण करायचं आहे. हे 4 नैवेद्य काढायचे आणि हे चारही नैवेद्य पितरांसाठी असतात. कुत्र्याच्या स्वरूपात, गाईच्या स्वरूपात, कावळ्याच्या स्वरूपात आणि अग्नीच्या स्वरूपात. हे 4 नैवेद्य तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरांना काढा, त्यांना टाका, अर्पण करा. पितृ प्रसन्न होतील आणि सर्व दुःख अडचणी तुमच्यावरून संपतील. नक्की करा मित्रांनो, फायदा लाभ नक्की होईलच. श्री स्वामी समर्थ.